परभणीत भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशींचा पोलिसांच्या कस्टडीत मृत्यू झाला आणि त्यानंतर त्याचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाला, हार्ट अटॅकमुळे झाला की त्याला काही दुर्धर आजार होता, यावरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले. परभणीत घडलेला संपूर्ण प्रकार समजून घेण्यासाठी परभणीत 10 आणि 11 तारखेला नेमकं काय घडलं, बंदच्या दरम्यान आंदोलकांची वागणूक कशी होती, त्यानंतर कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलीस कसं वागले, त्यासोबतच सोमनाथ सूर्यवंशीचा पोस्टमार्टम रिपोर्ट काय सांगतो, त्याच्या कुटुंबियांचं नेमकं काय म्हणणं आहे, मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत जे निवेदन सादर केलं त्यात किती तथ्य आहे, या सर्व गोष्टी आपण नीटपणे बघितल्या तर सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू कसा झाला याचा आपल्याला सहजपणे अंदाज येतो. त्यामुळं या सर्व गोष्टी मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यातून नेमकं सत्य काय आहे हे तुमच्या लक्षात येईलच. ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू पोलीस मारहाणीत झाला की त्यांच्या आजारपणामुळं झाला याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. परभणीत घडलेल्या घटनांचा घटनाक्रम आपण नीटपणे बघितला तर आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरं आपोआप मिळत जातात. त्यामुळं आधी आपण हा घटनाक्रम समजून घेऊ. 10 डिसेंबरला परभणीत एक माथेफिरू संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करतो. जमाव त्या आरोपीला पकडून मारहाण करतो. या घटनेमुळं 10 तारखेच्या रात्रीपासूनच परभणीत तणाव निर्माण होतो. या घटनेच्या निषेधार्थ परभणीत सर्वच आंबेडकरवादी संघटनांकडून 11 तारखेला बंदची हाक दिली जाते. दुपारपर्यंत हा बंद शांततेत पाळला जातो, पण दुपारनंतर अनेक हिंसक घटना घडतात. लोकांची वाहनं, दुकानं फोडली जातात. वास्तविक पाहता ज्या लोकांची वाहनं फोडली गेली त्या लोकांचा आणि संविधानाच्या विटंबनेचा काहीही संबंध नव्हता. एका ठिकाणी तर एका व्यक्तीच्या घराच्या पार्किंगमध्ये उभी असलेली कार घराचं गेट उघडून जमावाकडून फोडली जाते. त्याचे व्हिडिओसुद्धा उपलब्ध आहेत. चला, पुराव्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ स्क्रीनवर दाखवतो.
हाण हाण, ए थांब काकू, काकू हाना मारा, थांब ए, थांब काकू, मारा मारा मारा, ए मारा मारा काकू, मारा मारा, ओके घाट फोडा घाट. ए ए, या, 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 इकडे या. हाना हाना, ए मारा मारा.
जर आपण संविधानाच्या अवमानाच्या विरोधात आणि त्याच्या रक्षणासाठी आंदोलन करत असू, तर संविधानानं जी कायदा सुव्यवस्थेची चौकट घालून दिली आहे ती चौकट पाळणं हे आपलं कर्तव्य असतं. पण कार्यकर्त्यांकडून ते काय होत नाही. ही झाली कार्यकर्त्यांची चूक. आता पोलिसांनी काय केलं, तर पोलीस हिंसाचार रोखण्याच्या नावाखाली कोम्बिंग ऑपरेशन राबवतात. यात अनेक कार्यकर्त्यांना अटक केली जाते. आता कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी असणारे पोलीस कोम्बिंग ऑपरेशनच्या दरम्यान स्वतःच आंबेडकरी वस्त्यांमध्ये जाऊन गाड्यांची तोडफोड करतात असं दिसतं. त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर उपलब्ध आहेत. आता असं कोम्बिंग ऑपरेशन राबवण्याचे आणि या कोम्बिंग ऑपरेशनच्या दरम्यान लोकांच्या वाहनांची तोडफोड करण्याचे अधिकार पोलिसांना आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतो. आता कार्यकर्ते रागाच्या भरात हिंसक झाले आणि त्यांनी वाहनांची तोडफोड केली हे आपण समजू शकतो. पण कायद्याचे रक्षक म्हणवणारे पोलीसच कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जमावापेक्षाही वाईट पद्धतीने वागायला लागले तर कायद्याचं रक्षण करायचं कोणी, हा प्रश्नच आहे. या कोम्बिंग ऑपरेशनच्या दरम्यान पोलिसांनी अनेक कार्यकर्त्यांना अटक केली. हे कार्यकर्ते वाहनांची तोडफोड करताना व्हिडिओमध्ये दिसत आहेत असं पोलिसांचं म्हणणं होतं. याच कार्यकर्त्यांमधला एक कार्यकर्ता म्हणजे somnath suryavanshi. सोमनाथ हा लॉचा स्टुडंट होता. तो परभणीच्या शिवाजी विधी महाविद्यालयात शिक्षण घेत होता. मला मिळालेल्या माहितीनुसार सोमनाथ कोणत्याही प्रकारची तोडफोड करत नव्हता, तो फक्त फोटो काढत होता. तरीही पोलिसांनी त्याला अटक केली. आता एखाद्या व्यक्तीला अटक केल्यानंतर पोलिसांनी त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना त्याची माहिती देणं गरजेचं असतं, पण सोमनाथच्या कुटुंबियांना पोलिसांनी अशी कसलीही माहिती दिली नाही. त्यानंतर 15 डिसेंबरला न्यायालयीन कोठडीत असताना सोमनाथचा मृत्यू होतो आणि त्यानंतर पोलिसांनी सोमनाथच्या कुटुंबियांना थेट त्याच्या मृत्यूचीच बातमी दिली. सोमनाथच्या मृत्यूबद्दल पोलिसांनी काय सांगितलं, तर 15 डिसेंबरला सोमनाथनं छातीत दुखत असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्याला दवाखान्यात हलवण्यात आलं आणि दवाखान्यात त्याचा मृत्यू झाला. हीच गोष्ट देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा त्यांच्या निवेदनात सांगितली.
पण सोमनाथचा पोस्टमार्टम रिपोर्ट काहीतरी वेगळीच कहाणी सांगतोय. त्याच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये मृत्यूच्या कारणाचा जो कॉलम आहे त्यात शॉक फॉलोविंग मल्टिपल इंजुरीज हे मृत्यूचं कारण दिलं आहे. आता ज्यामुळं सोमनाथचा मृत्यू झाला त्या मल्टिपल इंजुरीज सोमनाथला कशा झाल्या हा प्रश्न उपस्थित होतो. तर याबद्दल फडणवीसांचं म्हणणं आहे की या जखमा जुन्याच आहेत, पण जर जखमा जुन्या असत्या तर या जखमांच्या शॉकमुळे त्याचा आता मृत्यू कसा काय होऊ शकतो? याचा अर्थ सोमनाथचा मृत्यू पोलिसांच्या टॉर्चरमुळे झाला हे सिद्ध होतं. दुसरी गोष्ट म्हणजे या जखमांबद्दल जेव्हा मीडियानं सोमनाथच्या कुटुंबियांना विचारलं तेव्हा त्याच्या अंगावर अशा कसल्याही जखमा नव्हत्या असं त्याच्या कुटुंबियांनी सांगितलं. यासोबतच सोमनाथला श्वसनाचा दुर्धर आजार होता असं फडणवीसांचं म्हणणं आहे, पण त्याला श्वसनाचा कोणताही आजार नव्हता असं त्याच्या कुटुंबियांनी सांगितलं आहे. आता हे सगळं बघितल्यानंतर सोमनाथच्या मृत्यूचं कारण पोस्टमार्टममध्ये एवढ्या स्पष्टपणे सांगितलं असताना पोलीस आणि फडणवीस ते लपवण्याचा प्रयत्न का करतायत आणि यातून त्यांना नेमकं कुणाला वाचवायचं आहे हा प्रश्नच आहे. खरं तर त्यांनी सोमनाथच्या मृत्यूचं कारण न लपवता त्याची निष्पक्षपणे चौकशी करायला पाहिजे होती आणि त्यात दोषी असलेल्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे होती. त्यामुळे पोलिसांमध्ये एक संदेश गेला असता आणि आरोपींना टॉर्चर करताना आणि मारहाण करताना पोलिसांनी यानंतर 10 वेळा विचार केला असता. कारण भारतात कस्टडीत मृत्यू होणारा सोमनाथ हा एकमेव व्यक्ती नाही आहे, तर एका आंतरराष्ट्रीय NGOच्या आकडेवारीनुसार भारतात प्रत्येक दिवशी 5 लोकांचा पोलिसांच्या कस्टडीत मृत्यू होतो. पण हे मृत्यू थांबावेत यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार कोणतीही पावलं उचलत नाही, उलट ते यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न करतात. हे सोमनाथच्या मृत्यूच्या निमित्तानं पुन्हा एकदा सिद्ध झालं. आता हे विश्लेषण ऐकल्यानंतर सोमनाथचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाला की त्याच्या आजारपणामुळे झाला याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.